त्याच्यावर काही देखावा किंवा चित्र निर्माण केला असेल तर पोलिसांना हस्तक्षेप करण्याची गरज नाही. या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. या देशामध्ये अजून लोकांच्या जीवनावर आणि सांस्कृतिक कार्यक्रमांवर, विशेषतः शिवरायांच्या कार्यक्रमावरती सेन्सॉरशिप लादल्याचं जाहीर केलेलं नाही. पोलिसांनी नरेंद्र मोदी यांचं कालचं एक पॉडकास्ट ऐकावं. जरा तुम्ही काय पॉडकास्ट वगैरे म्हणताय, मोदींनी फार जोरदारपणे सांगितलेलं आहे की टीका सहन केली पाहिजे. टीका सहन करणं हे लोकशाहीचं महत्वाचं अंग आहे. मग जर कोणी टीका जरी केली असेल कार्यक्रमातून तर पोलिसांनी ते देखावे उद्ध्वस्त करण्याचं कारण नाही. याचा अर्थ पोलीस सरकारचे आदेश पाळत नाहीत, पोलीस बंड करतायत. बोला,
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की NCP Sharad Pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी एक गौप्यस्फोट केलाय की शंभर दिवसात एक बळी गेलेला आहे, सहा महिने थांबा, आणखी एक बळी जाणार आहे आणि त्यांचे नाव आत्ताच जाहीर करणे योग्य होणार नाही, मात्र जो बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो त्याचा बळी जाईल.
आता हे मी कसं काय सांगू? Maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये अशी अनेक पात्र आहेत की ज्या पात्रांचे आता अनेक चेहरे समोर येत आहेत. मुंडे यांचा बळी गेला, अजून काही अशा प्रकारचे, आता मी सांगतो ना तुम्हाला, जयकुमार रावल, जयकुमार रावल यांनी जी रावल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जे घोटाळे करून ठेवलेले आहेत कोट्यवधी रुपयाचे, ते अत्यंत गंभीर आहे. जनतेचा पैसा कशा प्रकारे खोटी कर्जदार कुटुंबातलेच निर्माण करून कोट्यवधी रुपये कसे लाटले, हे प्रकरण Devendra Fadnavis यांच्याकडे मी माझं काम चालू आहे पाठवणार. आणि मला त्यांना विचारायचं आहे, तुम्ही तुमच्या आसपासच्या लोकांना जनतेचा पैसा लुटण्याचा परवाना दिलेला आहे का? नाव लक्षात ठेवा, जयकुमार रावल अत्यंत भ्रष्ट कारभार करणारे मंत्री आहेत. माजी राष्ट्रपती म्हणजे तेव्हाच्या राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांची जमीन या महाशयाने लाटली. राष्ट्रपतींची जमीन लाटण्यापर्यंत हिंमत गेली आणि हायकोर्टानं आता त्याच्यावरती ताशेरे मारलेले आहेत त्या लुटमारीवर. असे मंत्री सरकारमध्ये आहेत. असे हे एक नाहीत रावल, असे किमान सात ते आठ मंत्री या सरकारमध्ये आहेत. त्यांनी या Maharashtra चं वातावरण खराब केलं, बिघडवलेलं. अशा मंत्र्यांची बळी जाणारच. आणि ही बळी घेण्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचे काही लोक हत्यारं पुरवतात, त्यांचा मी आभारी आहे.
राऊत साहेब, Congress चे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक विधान केलंय जे वादग्रस्त बनतं आहे. ते असं म्हणतात की औरंगजेब क्रूर क्रूर शासक होता, फडणवीसही तेवढेच क्रूर आहे.
<laughs> बघा, भारतीय जनता पक्षाच्या लोकांची राज्य करण्याची पद्धत ही नक्कीच कपट आणि कारस्थानाची आहे. कपट आणि कारस्थान राजकारणामध्ये कोणी आणला असेल गेल्या दहा वर्षात अत्यंत क्रूर पद्धतीने, ते भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आणले. आपल्या विरोधकांना तुरुंगात टाकणं, विरोधकांच्या कुटुंबियांचा छळ करणं, मित्रपरिवाराचा छळ करणं, अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. हल्ले करणं, हल्ले घडवणं, बदनामी करणं, हे सत्य आहे की या देशातल्या राजकारणातला सुसंस्कृतपणा हा भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या बरोबरच्या लोकांनी पूर्णपणे खतम केला, हे सत्य आहे. पण नरेंद्र मोदी जे असतील, अमित शहाजी असतील, Maharashtra त अर्थात Devendra Fadnavis यांनी निर्माण केलेल्या राजकारणाचा नवीन एक पॅटर्न मागच्या पाच वर्षात हे आम्ही अनुभवलं, आम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये एक आग आणि संताप नक्कीच आहे. आता Maharashtra Congress च्या अध्यक्षांनी त्यांना जी उपमा दिलेली आहे ते त्यांचं मत आहे, ते त्यांचं मत आहे. पण हे बोलण्याची वेळ आपल्या राजकीय विरोधकांवर काय येते याचं आत्मचिंतन भारतीय जनता पक्षाने केलं पाहिजे. आता हर्षवर्धन सपकाळ औरंगजेब म्हटले म्हणून भाजपचे लोक त्यांना अफजल खान म्हणतील, बाकी काय तर अजून काही म्हणतील, चेंगीज खान म्हणतील. हे किती काळ चालणार? तुम्ही तुमच्या राज्यकारभारात सुधारणा केली पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे ना, तर त्यांचा विचार तुम्ही मान्य करा की सगळ्यांना एकत्र घेऊन त्यांनी राज्य बनवलं, त्यांनी सगळ्यांना एकत्र घेऊन हे राज्य बनवलं, हिंदवी स्वराज्य बनवलं, म्हणून हे राज्य निर्माण झालं आणि टिकलं. अशा प्रकारे ज्या प्रकारे आज Devendra Fadnavis शिवरायांचं नाव घेऊन किंवा मोदीजी शिवरायांचं नाव घेऊन राज्य करतायत, तसं राज्य त्यांनी कधी केलं नाही.
राऊतसाहेब, औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी बजरंग दलानं आज आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राज्यभर आंदोलनाचा आवाज दिला.
चलिए, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, Maharashtra त देशात राज्य कोणाचं आहे? राज्य कोणाचं आहे? त्यांचंच आहे ना, त्यांच्याच पक्षाचं आहे ना. मोदी आणि Devendra Fadnavis हे कोणाचे आहेत? याच विचारांच्या लोकांचे आहेत, हिंसक हिंदुत्ववाल्यांचे आहेत. मग त्यांना अडवलं कोणी कबर हटवायला? शासनानं हटवावी ना, मारामाऱ्या कशाला करताय, नाटकं कशाला करताय, लोकांना त्रास का देताय?
सांगा आर एस एसला फरमान काढा म्हणून. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद हे आर एस एसचीच पिल्लं आहेत ना सगळी, भाजपचीच पिल्लं आहेत. मग हे सगळं वातावरण खराब करून लोकांना त्रास देण्यापेक्षा तुम्ही शासकीय अध्यादेश काढा. किंमत आहे काढण्याची? या क्षणी औरंगजेबाच्या कबरीच्या भोवती केंद्र सरकारचं पोलीस दल आहे, मग ते का ठेवलं आहे संरक्षणासाठी? केंद्र सरकारचं पोलीस दल आहे आणि ती जागा केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, आहे ना? मग ही नाटकं कशा करता करताय तुम्ही? तुम्ही आजचा अग्रलेख वाचा सामनाचा. मा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय शौर्य या Maharashtra ला, देशाला दाखवलं, त्याचं स्मारक म्हणजे औरंगजेबाची कबर. Maharashtra वरती हल्ला करण्याआधी किंवा हल्ला करायला येण्याआधी किंवा Maharashtra शी पंगा घेण्याआधी त्या व्यक्तीनं संभाजीनगरला जावं आणि औरंगजेबाची कबर पाहावी आणि मग Maharashtra च्या वाट्याला यावं, असं आम्ही सांगतो. मग आमच्या अंगावर येत्या Maharashtra च्या आधी जा औरंगाबाद, संभाजीनगरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची जी कबर तिथे खणलेली आहे ती कबर बघा आणि मग Maharashtra च्या नादाला लागा. हा इतिहास आहे. ज्यांना इतिहासाचं भान नाही बरं का, असे सगळे इतिहासाच्या बाबतीत रंडके असलेले लोक जे आहेत बरं का, ते हे करतायत. अफजल खानाचा कोथळा महाराजांनी काढला, काढला ना. इतिहासाला ते पिढीला माहित पाहिजे की छत्रपतींनी अफजल खानाचा कोथळा काढला, त्याचं थडगं प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे, लोकांनी जाऊन पाहायला पाहिजे की याचा कोथळा Maharashtra ने काढला. हे ड्युटी पोरं आहेत सगळी ही, यांना पैसे पुरवतात हे सगळे काही लोक आणि उद्योग करतात. इतिहास नष्ट करण्याचं काम चालू आहे. हा कोणता इतिहास निर्माण करताय तुम्ही? ही थडगी असायलाच पाहिजे. हा इतिहास आहे आमचा, हा आमचा शौर्याचा इतिहास आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज शिवाजी महाराज की जयंती मनाई जा रही है, दूसरी तरफ औरंगजेब की कब्र को लेकर आज विश्व हिंदू परिषद और बजरंग दल वाले आंदोलन कर रहे हैं। उनका ये कहना है।
आंदोलन करने की जरूरत क्या? छत्रपति शिवाजी महाराज की जयंती एक महान युग पुरुष थे, योद्धा थे. सिर्फ Maharashtra नहीं, देश नहीं, पूरे विश्व में छत्रपति शिवाजी महाराज को मानवंदना दी जाती है. एक योद्धा थे, किसके सामने झुके नहीं, और जो गद्दार थे, जो बेईमान थे, उनको कभी बख्शा नहीं. ये इतिहास इस Maharashtra का और देश का रहा है. प्रेरणादायक व्यक्तिमत्व था. उनकी लड़ाई औरंगजेब से हुई, और भी मुगल या और राजाओं से हो गई देश के लिए, स्वराज्य के लिए.
Zee चोवीस तास.